नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
नानक साई फाउंडेशनने पंजाब आणि महाराष्ट्रात घुमान यात्रेच्या माध्यमातून 11 दिवस बंधुप्रेमाचा जागर जगवला. दरवर्षी संत नामदेव महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून ही यात्रा आयोजित केली जाते. यात्रेत महाराष्ट्र, मध्य प्रदेश यासह 140 जण सहभागी झाले होते. महाराष्ट्रातून नांदेड येथून निघालेली संत नामदेव घुमान यात्रा दिल्ली, अमृतसर, आनंदपूर साहिब, माता नैनादेवी, वाघा बॉर्डर, कुरुक्षेत्र, पटियाला, नामदेव नगरी, घुमान, लुधियाना, फतेहगड साहिब, गोविंदवाल साहिब, कार्तिकी स्वामी, लवकुश जन्मस्थळ रामतीर्थ, भाकरा नांगल धरण आदी धार्मिक व ऐतिहासिक स्थळांना भेट देत नुकतीच दिल्लीमार्गे नांदेड येथे परत गेली. पंजाब सरकारच्या वतीने मुख्यमंत्री भगवंत मान यांच्या मातोश्री हरपाल कौर पटियाला येथे आणि रेल्वे राज्यमंत्री बिट्टू यांच्यातर्फे त्यांचे विशेष कार्य अधिकारी सरदार गुरुदीप सिंग लुधियाना येथे स्वागताला उपस्थित होते. पंजाब आणि महाराष्ट्रात बंधुभाव निर्माण करण्यात यशस्वी ठरलेल्या नानक साई फाउंडेशनची 10वी संत नामदेव घुमान सद्भावना यात्रा पंजाब, हरियाणा, हिमाचल दौरा होऊन संपन्न झाली. यात्रेचे हे 10वे वर्ष असून यात्रेच्या माध्यमातून पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेशमधील धार्मिक ऐतिहासिक स्थळांचे दर्शन, इतिहास, संस्कृती यासोबत पर्यटनाचे अनोखे कॉम्बिनेशन मराठी माणसांना मनापासून आवडले. नांदेड येथील लंगर साहेब गुरुद्वाराचे प्रमुख संत बाबा नरेंद्र सिंगजी व संत बाबा बलविंदर सिंगजी यांच्या आशीर्वादाने ही यात्रा आयोजित केली जाते. नानक साई फाउंडेशनचे प्रमुख पंढरीनाथ बोकारे यांच्या नेतृत्वाखाली ही यात्रा आयोजित करण्यात आली होती. पंजाब, हरियाणा, हिमाचल प्रदेशच्या पवित्र देवभूमीची भेट घडवण्यासाठी ही कौटुंबिक सहल दरवर्षी संत नामदेव महाराज यांच्या जन्मदिनाचे औचित्य साधून आयोजित केली जाते. ऐतिहासिक धार्मिक स्थळाबरोबर ग्रामीण पंजाब जवळून पाहण्याचा योग घुमान यात्रेच्या माध्यमातून अनुभवायला मिळतो आणि त्यातून पंजाबची संस्कृती व भाईचारा मजबूत करता येतो, असा हेतू या चळवळीचा असल्याचे नानकसाई फाउंडेशनचे प्रमुख पंढरीनाथ बोकारे यांनी सांगितले. 11,000 मराठी माणसांना पंजाब, हरियाणा, हिमाचलची ऐतिहासिक देवभूमीचे दर्शन घडवण्याचा आमचा संकल्प आहे, असे फाउंडेशनच्या सेक्रेटरी प्रफुल्ला बोकारे, संयुक्त सचिव श्रेयश बोकारे पाटील म्हणाले आहेत. यात्रा नुकतीच नांदेड येथे परतली असून नांदेडकरांनी हुजूर साहिब रेल्वे स्टेशनवर पुष्पवृष्टीने यात्रेचे स्वागत केले.